या ठिकाणी स्टेजवर यायचंय. चला, ज्येष्ठ नागरिक संघटना यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान झालाय. आपण स्टेजवरनं खाली यायचंय. यानंतर मुस्लिम समाज शिरवळ, माळी समाज शिरवळ, भोयराज गणेश मंडळ शिरवळ, राष्ट्रवादी महिला आघाडी शिरवळ शहर यांच्या वतीने देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर सत्यज्योत तरुण मंडळ कावळेवाडी हिंदू चौक यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. सत्यज्योत तरुण मंडळ. चला, डबल डबल फोटो काढू नका, सहकार्य करा. आबा हे आपल्यासाठीच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मारवाडी समाज संघटना शिरवळ, महिला ज्यांचं.